प्रश्न क्रमांक 6.
माननीय अध्यक्ष महोदय, हा पुणे शहरातला, पुणे शहर एक महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी असं मानलं जातं, विद्येचं माहेरघर. परंतु गेल्या अनेक दिवसात पुणे शहरात हुक्का पार्लरच्या नावाखाली ड्रग्ज, कोकीन हे मोठ्या प्रमाणात त्याचा पुणे शहरात सर्व कॉलेज परिसरातल्या आसपास, कॉलेजच्या परिसराच्या आसपासमध्ये पानटपऱ्यापासून ह्या पुणे शहरात मोठं ड्रग्सचं रॅकेट कार्यरत आहेत. या संदर्भात माझा प्रश्न आहे की कोरेगाव पार्क किंवा या आपण हुक्का पार्लरला काय भागात परवानगी दिलेली आहे का?
अध्यक्ष महोदय, हुक्का पार्लरना परवानगी द्यायचा प्रश्नच उद्भवत नाहीये. आपल्याला कल्पना आहे की आपण कोटपा ऍक्ट 2003 मध्ये 2018 साली आपण काही अमेंडमेंट करून हुक्का बारवरती आपण बंदी आणलेली आहे. हुक्का ह्याच्यामध्ये एक काही हुक्का पार्लरवाले काही हायकोर्टामध्ये गेले होते आणि त्यांनी त्याच्याकडनं हायकोर्टाकडनं एक हर्बल हुक्का ज्याच्यामध्ये टबॅको नसतो असा हुक्का विकण्यासाठी त्यांनी परवानगी आणली. आणि ही वस्तुस्थिती आहे की या हर्बल हुक्काच्या नावाखाली तिथे टोबॅकोयुक्त हुक्क्याची तिथे विक्री होते. परंतु अध्यक्ष महोदय, आपलं पोलीस विभाग या बाबतीमध्ये सतर्क आहे आणि आपण ह्याच गतवर्षामध्ये जवळपास आपण ह्याच्यामध्ये 50 गुन्हे आपण दाखल केलेत, जवळपास 1.25 कोटीचा आपण मुद्देमाल देखील आपण जप्त केलेला आहे. त्यामुळे अध्यक्ष महोदय, ठराविक आपण ह्या वर्षी देखील आपण 4 हुक्का पार्लरवरती आपण कारवाई केलेली आहे. अध्यक्ष महोदय, ह्या बाबतीमध्ये ज्या ज्या ठिकाणी अशा पद्धतीने हर्बल हुक्काच्या नावाखाली जर का हुक्का म्हणजे टोबॅकोयुक्त हुक्काची विक्री होत असेल तर त्याच्यावरती कडक कारवाई केली जाईल.
केळकर साहेब बोला.
अध्यक्ष महोदय, हा पुण्याचा हुक्का पार्लरच्या संबंधातला विषय आहे, परंतु अनेक महत्त्वाच्या शहरामध्ये देखील हुक्का पार्लरचा अनेक ठिकाणी अड्डे आहेत, अशा प्रकारची दुकानं आहेत.
पुण्याचं आहे, सांगलीचं नाही. पुण्याचं आहे, सांगलीचं नाही.
अध्यक्ष महोदय, या संबंधामध्ये मला दोनच स्पेसिफिक प्रश्न आहेत की हुक्का पार्लरवर बंदी आहे, माझ्या माहितीप्रमाणे त्याच्यावर गुन्हे दाखल केले तर 3 वर्षाची सजा देखील आहे, पण अशा प्रकारचे गुन्हे दाखल होत नाहीत पोलिसांच्याकडनं, हा सर्वसाधारण आमचा अनुभव आहे. ठाण्यामध्ये तर आम्ही ही हुक्का पार्लर मुक्त ठाणे ही 3 वर्षापासून चळवळ सुरू केली, त्याला यश मिळालंय, परंतु आजही 40% हुक्का पार्लर जे आहेत ते चालू दिसताना चालू असलेले बघायला मिळते आणि त्याच्यामुळे आपण या संबंधामध्ये काय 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 कार्यवाही कराल? आणि नंबर 2, की थेट हुक्का पार्लर किंवा हर्बलच्या नावाखाली हुक्का पार्लर चालवतातच, पण आजकाल परमिट रूमच्या मागे देखील हुक्का पार्लरचं अड्डा ठेवलेला असतो की ज्याच्यातून अनेक मोठी तरुणाई जी आहे ती त्या ठिकाणी अट्रॅक्ट केली जाते. मग त्याच्यानंतर शेवटी ते ड्रग ॲडिक्शन जे आहे त्याची सुरुवात ही आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून देखील अगदी सपशेल जाहिराती देखील दिल्या जातात की या हॉलमध्ये अमुक आहे तमुक आहे, आणि त्याच्यामध्ये हे हुक्का पार्लरचंच आपल्याला बघायला मिळतं. तर त्याच्यावर पोलिसांकडनं कारवाई व्हायला कुठेतरी कुचराई होते, पोलिसांकडनं आपलं धातूर मातूर त्यांना सांगितल्यासारखं होतं आणि हे हुक्का पार्लर चालू राहतात. आता याच्या पाठीमागचं काय राजकारण आहे, काय अर्थकारण आहे, परंतु या संबंधामध्ये कठोर पावलं उचलण्याच्या दृष्टीने आपण कोम्बिंग ऑपरेशन करून ही कायमची बंद कराल का?
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी ठाणे महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये किंवा ठाणे जिल्ह्यामधील अनधिकृत असलेल्या हुक्का पार्लरच्या बाबतीमध्ये त्यांनी प्रश्न उपस्थित केला आहे.
लक्षवेधी झाली ना यांची, लक्षवेधी झाली ना सुधीर भाऊंची?
नक्कीच आपल्या माहितीनुसार संपूर्ण ठाणे महानगरपालिकेमध्ये विशेष मोहीम राबवून त्या सगळ्या हुक्का पार्लरवरती कारवाई करण्याचे आदेश आजच्या आज दिले जातील आणि विशेष मोहीम हुक्का पार्लरच्या संदर्भात संबंध महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी अनधिकृत हुक्का पार्लरचे तिथे जे काही हुक्का बार चालू आहेत त्यांच्यावरती कारवाई करण्यात येईल.
जरा वाच जरा, उद्या जरा 293 वगैरे घेऊया. काय सत्तारूढ पक्षाची जरा पण चर्चा झाली नाहीये. एक 2.